साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त क्रांतिपुत्र अण्णाभाऊ साठे साहित्यिकांचे साहित्यिक या विषयावर आयोजित केलेले आहे. या महाचर्चेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आचार्य रतनलालजी सोनाग्र, उद्घाटक माजी आमदार कानडे सर आणि स्वागत अध्यक्ष भगवानरावजी वैराट साहेब, सन्माननीय विचारपीठ आणि सर्व श्रोतेगण, आज या महाचर्चेत आपण भागीदारी करत असताना अण्णाभाऊच्या साहित्यांचा वेध, समीक्षा, अवलोकन या विषयाकडे वळण्याची अत्यंत गरज आहे. मी अण्णाभाऊ साहि साठेंच्या साहित्यांचा अभ्यासक आहे. मी अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचा साहित्याची तुलना जगातल्या मॅक्झिम गॉर्की आणि डॉक्टर सन यात सेन या महान क्रांतिकारी साहित्याच्या बरोबरीचे डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे जगप्रसिद्ध साहित्यिक आहेत. आणि अण्णाभाऊंनी ज्या समूहामध्ये जन्म घेतला, उपेक्षित, शोषित, सर्व प्रकारचे दुःख अण्णाभाऊ साठेंच्या वाट्याला आलेले आहे. एकटे अण्णाभाऊच्या नाही, अख्ख्या भारतातल्या सर्वहारा दलित शोषितांच्या वाट्याला सर्व प्रकारचे दुःख आलेले आहेत. आणि त्या दुःखाचा शोध आणि त्या दुःखाच्या निवारणासाठी अण्णाभाऊ साठेंनी एवढी मोठी भयानक अशी साहित्य निर्माण केलेलं आहे की त्या प्रत्येक शोषितांना योद्धा म्हणून व्यवस्था संपुष्टात आणण्यासाठी महान योद्धे म्हणून उभा करण्याचा संकल्प त्यांच्या साहित्यामध्ये समावेश केला. अण्णाभाऊची फकीरा कादंबरी हे फकीराचं गुणगान ब्रिटिशाविरुद्धचं बंड नाही.
अण्णाभाऊंना इच्छा होती की या देशामध्ये या व्यवस्थेविरुद्ध बंड करणारे लाखो फकीरा जन्माला आले पाहिजे आणि ब्रिटिश साम्राज्याबरोबरच देशातल्या सरंजामदारी भांडवलदार समूहाला समूळ नष्ट केलं पाहिजे, अशी भयान व्यापक अशी कल्पना त्यांच्या कादंबरी लिहिण्याच्या मागचा फार मोठा उदात्त हेतू होता. अण्णाभाऊ साठे महान क्रांतिकारी साहित्यिक होते. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्य वाचल्यानंतर क्रांतिकारकच जन्माला आला पाहिजे असं हे महान साहित्य. फकीराचं पात्र, डॉक्टर सत सत्तू भोसलेचं पात्र ब्रिटिश साम्राज्यवादाविरुद्ध जे लढण्यासाठी सज्ज होतात ते अण्णाभाऊंनी असे उभा केलेले आहेत. मुंबईच्या लावणीमध्ये अण्णाभाऊ, मुंबईमध्ये दोन वर्ग असतात, वर्ग विरो आंतरविरोध अण्णाभाऊंनी उभा केलेला आहे. जे मलबार इंद्रपुरीमध्ये राहणारे कुबेर आणि परळात राहणारे कष्टकरी माणसं यांच्या वाट्याला कसं दुःख आलेलं आहे. आणि हे मुंबई कोणाची आहे? ही मुंबई कष्टकऱ्यांची, कामगारांची, दलितांची. हा वर्ग आंतरविरोध उभा केलेला आहे. आणि सामाजिक आंतरविरोध अण्णाभाऊंनी आपल्या वेगवेगळ्या कादंबऱ्यामध्ये मांडलेला आहे. वेळ असं खूप कमी आहे. ही महाचर्चा माझ्या मताप्रमाणे एका एका व्याख्यात्याला किमान दोन दोन तास वेळ मिळाली तर ती पूर्ण होऊ शकते. आज पूर्ण होणारी नाही. आणि म्हणून मी अण्णाभाऊ साठे यांचे जे संदर्भ आहेत साहित्यांचे, जेव्हा आपल्या देशाला मिळालेली, अण्णाभाऊ साठेंचे सहकारी आहेत माननीय अध्यक्ष साहेब, त्यांनी अण्णाभाऊला जवळून बघितलेलं आहे. अण्णाभाऊ साहित्याचे अभ्यासक आहेत आमदार साहेब, त्यांनी सुद्धा जवळून बघितलेलं आहे. मी अण्णाभाऊंच्या सानिध्यात असलेले माजी आमदार विठ्ठलरावजी नाईक साहेब यांच्या सानिध्यात मी वाढलेला आहे. ते माझे चळवळीचे मार्गदर्शक आहेत, ते माझे गुरु आहेत, त्यांनी मला घडवलेलं आहे. आणि ते पंचवीस वर्ष विधिमंडळाचे आमदार होते आणि त्यांनी एक कोटेशन दिलेलं होतं, मी पंचवीस वर्ष आमदार असल्याची मला लाज वाटते की या देशामध्ये कुठलाही बदल घडू शकलेला नाही. अण्णाभाऊचे एवढे भयानक कोटेशन आहेत.
जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव, हे काव्य बारकाईनं वाचा वाचा. भारताच्या स्वातंत्र्याचा वेध घ्या. पहिली गोलमेज परिषद, दुसरी गोलमेज परिषद, तिसरी गोलमेज परिषदेच्या चर्चा बघा, समीक्षा करा. अण्णाभाऊ एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक संवाद छोटासा आहे आणि तो संवाद साहित्यापर्यंत पोहोचलेला नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस ला त्यांच्या बरोबर त्यांचा एक छोटा कॉम्रेड श्याम नावाचा सहकारी असतो आणि अण्णाभाऊ स्वातंत्र्याच्या गर्जना होतात, ढोल ताशे वाजतात, फटाके वाजतात, भारत माता की जय अशा घोषणा होतात आणि अण्णाभाऊ ढसा ढसा रडायला लागतात. अण्णाभाऊ म्हणतात, जशी कसाईने गाय कापावी तशी भारत पाकिस्तानची फाळणी झाली. जमीनदार सरंजामदारांना पूर्ण स्वातंत्र्य मिळालेलं आहे. माझा दलित, माझा कष्टकरी पाकिस्तानमध्ये आजही शोषित आहे आणि भारतामध्येही शोषित आहे. पाकिस्तानच्या जमीनदारांची अदलाबदली झाली. पाकिस्तान मधला हिंदू भारतातल्या हिंदूची जमीन घ्यायला तयार आहे. तसं article double two double six भारतात अग्रीमेंट झालं नेहरू सरकारमध्ये, माननीय आमदार साहेब. परंतु तिथला भंगी, तिथला दलित, इथला कष्टकरी, इथला मनेरी, सुयाद्वारे विकायचा मुसलमान या सगळ्या स्वातंत्र्याच्या हक्कापासून वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ स्वातंत्र्याबद्दल कधी एक एक शब्द सुद्धा लिहिलेला नाही, त्यांचं स्वागतही केलेलं नाही. आणि अण्णाभाऊ ज्या दिवशी डॉक्टर नमुद्रीपाद डांगे यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ला घोषणा केली, अण्णाभाऊचा जन्म एकोणीसशे वीस ला झाला आणि रशियाची क्रांती एकोणीसशे सतरा ला झाली. फार विशेष कालखंड आहे. अण्णाभाऊचे सहकारी आहेत, सरांना सगळं जवळून माहित आहे. अण्णाभाऊ नुसतं एवढं लिहिलेलं नाही, रशियाचा प्रवास वाचा, स्टॅलिन ग्रँडचा पवाडा वाचा, लेनिन ग्रँडचा पवाडा वाचा. अण्णाभाऊ कोण आहेत ते समाजाला कळू द्या, कळू द्या. अण्णाभाऊ एक एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य अमान्य केलेलं आहे आणि नमुद्रीपाद डांगे यांनी देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. क्रांतिकारकांनी शस्त्र खाली ठेवा, लोकशाही प्रवाहामध्ये सामील व्हा आणि आता लढाईची आवश्यकता नाही. अण्णाभाऊंना ते रुचलेलं नाही.
अण्णाभाऊ इनॅक्टिव्ह झाले, पार्टी कार्यालयाचं सोडून दिले, ते भन्नाट एकांगी राहायला सुरुवात केली. म्हणजे अण्णाभाऊ त्यांच्या साहित्यामध्ये एक वर्ग संघर्ष आणि सामाजिक सम समतेचा संघर्ष, या संघर्षाला सशस्त्र क्रांतीचा संघर्ष उभा करण्याचा संदेश प्रत्येक काव्यामध्ये, कादंबरीमध्ये, चित्रपटामध्ये, लावणीमध्ये हा उभा केलेला नायक आहे. तो योद्धा आहे, तो योद्धा क्रांतिकारी योद्धा म्हणून उभा केलेला आहे. आणि आपण जेव्हा अण्णाभाऊ साठे आपण बघू तर मी असं ठामपणे सांगेन की पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर नाही, कष्टकऱ्यांच्या तळहातावर आहे. आता बघा अण्णाभाऊचं कोटेशन हे किती महत्वाचं आहे. आता भगवान भागवत म्हणते पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर आहे आणि अण्णाभाऊ म्हणतात पृथ्वी ही कष्टकऱ्यांच्या तळहातावर आहे. स्टॅलिनग्रॅडचा पवाडा, स्टॅलिन आणि हिटलरचा आंतरविरोध अण्णाभाऊंनी मांडलेला आहे. फार मोठा पवाडा आहे ते, कुठल्या इतिहासाच्या प्राध्यापकाला सुद्धा ते कळणारी गोष्ट नाही, एवढा महान पवाडा अण्णाभाऊंनी लिहिलेला आहे. आणि आज तिथला जो वंशवादी हिटलर आणि आज भारतात उदयाला आलेला मोदी हिटलर याच्यात काय फरक आहे? काय फरक आहे सांगा. समता प्रस्थापित झाली, विषमता नाहीशी झाली. ज्या स्वातंत्र्याचा अण्णाभाऊंनी धिक्कार यासाठी केलेला होता की ज्या नेहरूंनी समाजवादी लोकशाहीची घोषणा केली पण समाजवादाला यश मिळू दिलेलं नाही. सरांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, काँग्रेस हे जमीनदार राज्यशाहीचे प्रतिनिधी होते, ब्रिटिश साम्राज्यवाद्यांचे गुलाम होते आणि भांडवलदारांचे गुलाम होते. हे अण्णाभाऊला माहित होत.
तर त्या बाईने.
अण्णाभाऊने मुंबईमधली गिरणी कामगारांची चळवळ एवढी व्यापक केली, एवढी व्यापक केली की खरंच मुंबईतला गिरणी कामगार भारताची क्रांती, समाजवादी क्रांती यशस्वी करते की काय, असं भयान चित्र उभं राहिलेलं होतं. परंतु ते यश पूर्णपणे होऊ शकलेलं नाही. या देशामध्ये धर्मांध शक्ती, जात्यांध शक्तीचा उदय झालेला आहे आणि ती जात्यांध शक्ती आज एवढी भयानक प्रबळ झालेली आहे की तो या देशातला मानवी वंशवादी आंतरविरोध भयान विकसित करत आहे. एकीकडे भांडवलशाहीचं समर्थन करणे, भांडवलशाहीची तिजोरी भरणे आणि सरकारची सार्वजनिक तिजोरी खाली करणे एवढाच आट्टापिट्टा या सत्तेचा आहे. आणि अण्णाभाऊचं साहित्य ही आम्हाला प्रेरणा देते. अण्णाभाऊ साठे साहित्यिक होते, त्यांना भारतरत्न मिळालं पाहिजे असा विषय नाही. मार्क्सला तरी कुठलं नोबेल प्राइज मिळाले नाही ना. आणि म्हणून भगतसिंगाला बी म्हणजे भारतरत्न मिळालेला नाही, नाही ना. भारतरत्न हा विषय, ही सत्ता, ही व्यवस्था प्रतिगामी समाजाची तळी उचलून धरणाऱ्याला भारतरत्न मिळत असते. अपवादानं बाबासाहेबांना मिळालं ते ते बी केव्हा मिळालं माहित आहे तुम्हाला सगळ्यांना? विश्वनाथ प्रताप सिंगाची सत्ता आली म्हणून मिळालं. आणि म्हणून एवढं भयानक आपण अनालिसिस करत जाऊ, साहित्यातले जे आंतरविरोध आहेत ते बारकाव्याने आपल्याला बघितलं पाहिजे. साहित्यातले आंतरविरोध आहेत प्रतिगामी साहित्य आणि पुरोगामी साहित्य. प्रतिगामी साहित्य म्हणजे या जगात अस्तित्वात काहीच नाही, नारळात पाणी, देवाची करणी नारळात पाणी आणि काही काही नारळात नसतेच पाणी म्हणायचं साहित्य एक. आणि वास्तव विज्ञानवादी अण्णाभाऊनी मरायचा गाडा, म्हणजे एवढा संदर्भ छोट्या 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 भयानक गोष्टी अण्णाभाऊनी समाजातली अंधश्रद्धा निर्मूलन, समाजात म्हणजे क्रांतिकारी ऊर्जा निर्माण करणारं साहित्य अण्णाभाऊनी विकसित केलेलं आहे. अण्णाभाऊ साठे या देशाचे जसे चायना क्रांतीचा साहित्यिक डॉक्टर सन यात सेन आहे, रशियन क्रांतीचा साहित्यिक मॅक्झिम गॉर्की आहे, तसेच अण्णाभाऊ साठे कधीही हो केव्हाही हो अण्णाभाऊ साठे हे भारताच्या साम्यवादी क्रांतीचे महान क्रांतिकारी साहित्यिक आहेत. एवढा संदेश आपल्या समोर देतो. इन्कलाब जिंदाबाद.